11 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजून 50 मिनिटाच्या सुमारास ST बस स्थानकासमोर अक्कलकोट येथे यातील फिर्यादी पोलीस नाईक काशीनाथ राम सदाफुले हे श्रेणी police sub inspector Pandit Chavan, police constable Mujawar Rathod, सर्व नेमणूक अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे यांच्यासोबत बंदोबस्तवर ट्रॅफिक केसेस करत थांबले असताना विना नंबर प्लेटचे बजाज प्लॅटिना मोटरसायकल मोबाईलवर बोलत जाणारे मोटरसायकल चालक अमित हिरा राठोड, राहणार शिवाजीनगर तांडा अक्कलकोट यास थांबवून नंबर प्लेटबाबत विचारणा केली. त्यावेळेस त्याने चिडून जाऊन मला तू ओळखत नाही काय, मी तांड्यात राहतो, पोलिसांना मस्ती आली आहे, विनाकारण गाडी अडवितात असे म्हणून शिवीगाळी करत पोलीस कॉन्स्टेबल 1124 मुजावर यांच्याशी हुज्जत घालून दमदाटी करत त्यांचा उजवा हात पिरगळला आहे. यातील फिर्यादी हे भांडण सोडविण्यास गेले असता त्यांच्या अंगावर धावून येऊन त्याचे शर्टाची गच्ची पकडली. तसेच शासकीय कर्तव्यात अडथळा आणून त्यांना शासकीय कर्तव्यापासून धाकाने परावृत्त करण्याच्या उद्देशाने शिवीगाळी दमदाटी करून मारहाण केली आहे. तसेच तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल केला तर मी तुमचे नाव घालून आत्महत्या करतो असे म्हणून दमदाटी केली आहे. म्हणून अमित हिरा राठोड, राहणार शिवाजीनगर तांडा अक्कलकोट याच्या विरुद्ध सरकारतर्फे फिर्याद दिली आहे.